लाडकी बहीण योजना नवीन एक अपडेट आली. आपलं तर नाव नसेल ना यात?
योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांची आता खैर नाही, कारण लाडकी बहीण योजनेचा फाय गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार आहे. यात पाच हजार सरकारी कर्मचारी, तीन हजार शिक्षकांसह काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांचा समावेश आहे. या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाच्या कारवाईसह पैसे तर वसूल केले जाणार आहेतच, शिवाय त्यांची पगारवाढही रोखणार आहेत. कुटुंबांची उत्पन्न मर्यादा अधिक असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या पाच लाख महिला लाभार्थ्यांना यातून वगळलंय. सरकारी कर्मचारी आहेत पाच हजार, तीन हजार शिक्षकांनीही लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतलाय. तर काही जिल्हा परिषद कर्मचारीही आहेत ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतलाय. काही पोलिसांकडून सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यात आलाय. शिस्तभंगाच्या कारवाईसह पैसे वसूल केले जातील आणि पगारवाढ सुद्धा रोखणार आहे.